माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूर महानगरपालिकेच्या माय solapur ॲपवरील नागरिकांच्या तक्रारींची वेळेत निपटारा न केल्याप्रकरणी निष्काळजीपणा व गैरवर्तनाचा ठपका ठेवत महानगरपालिकेतील 8 कर्मचाऱ्यांवर 8,900 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली. तसेच हा आदेश अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी काढले आहेत. माय solapur ॲपवर नागरिकांनी नोंदवलेल्या प्राप्त तक्रारीची निपटारा मुदतीत न करणारे कर्मचाऱ्यांविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले होते. आपली तक्रार पोर्टल माय solapur ॲपवर नोंदवण्यात आलेल्या तक्रारींचा आढावा घेतला असता 8 कर्मचाऱ्यांच्या नावापुढे दर्शवलेल्या विभागाशी निगडीत प्राप्त तक्रारी अद्याप प्रलंबित असल्याचे निदर्शनास आले. ही बाब अत्यंत गंभीर व कार्यालयीन शिस्तीस बाधा पोहोचवणारी असून त्यासाठी 2 तक्रारी 8 आणि 10 दिवस प्रलंबित ठेवल्याचे प्रेम पवार, एक तक्रार 8 दिवस प्रलंबित ठेवल्याने इम्रान बागवान, एक तक्रार 5 दिवस प्रलंबित ठेवल्याने अजिंक्य विपत, 9 दिवस तक्रारीचे निवारण न केल्याने रघुनाथ सुरवसे, 10 दिवस तक्रारी तसेच ठेवल्याचे यशोदास गायकवाड, 5 दिवस तक्रारींचे निवारण न केल्याने शिलरत्न दुड्डे आणि 9 दिवस विषय प्रलंबित ठेवल्याने दीपक कांबळे, तर 3 दिवस तक्रारीवर कार्यवाही न केल्याने पवन वाघमारे या 8 कर्मचाऱ्यांवरती दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. कामकाजावेळी निष्काळजीपणाच्या गैरवर्तनासाठी संबंधित कर्मचाऱ्यांना करण्यात आलेल्या दंडाची रक्कम त्यांच्या मासिक वेतनातून एक रकमी वसूल करण्यात येणार असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.